पुण्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. चारवाडा मांजरी hadapasar येथे दरोडा टाकून वाहनांची तोडफोड करून दहशत माजविणाऱ्या 5 दरोडेखोरांना परंदवाडी सोमाटणे फाटा येथून hadapasar तपास पथकाकडून 72 तासामध्ये अटक करण्यात आली आहे. पुण्यातून ही महत्त्वाची बातमी समोर येत आहे. फिर्यादी चारवाडा मांजरी या ठिकाणी आले असता अनोळखी इसमांनी त्यांच्याजवळील लांब धारदार शस्त्राने फिर्यादीला धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल फोन व रोख रक्कम जबरदस्तीने काढून घेतली. तसेच अनोळखी आरोपींनी दुसऱ्या घटनेत मोटारसायकलची तोडफोड करून मोबाईल फोन जबरदस्तीने हिसकावून घेऊन त्यांना शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. तसेच जोरजोराने ओरडत परिसरातील दुचाकी व चारचाकी वाहनांची कोयत्याने तोडफोड करून परिसरामध्ये दहशत पसरवून निघून गेल्याने त्याबाबत आता hadapasar पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील नोंद करण्यात आला आहे. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी तपास पथक अधिकारी अंमलदार यांची बैठक घेऊन तपासाचा आराखडा तयार केला. त्यानुसार आरोपी आलेल्या व गेलेल्या मार्गाचे सीसीटीव्ही फुटेज पडताळणी करण्यास सुरुवात केली. सीसीटीव्ही आधारे आरोपींची उपलब्ध फुटेज हे ओळख पटविण्याकरता उपयुक्त ठरले. त्यामुळे आरोपी आलेल्या मार्गाचे सुमारे 100हून अधिक ठिकाणचे सीसीटीव्ही पडताळणी ही केली गेली. त्यावरून हे बाहेरून घटनास्थळापर्यंत आल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच आरोपी घटनास्थळापर्यंत आलेल्या सुमारे 12 किलोमीटर मार्गाचे हे तांत्रिक विश्लेषण देखील केले गेले. तपास पथक अधिकारी अर्जुन कुदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोनपे, त्याचप्रमाणे अजित मदने, भगवान हंबर्डे, त्याचप्रमाणे सचिन गोरखे, अमोल दनके, चंद्रकांत रेजितवाड, अमित साखरे, कुंडलिक केसकर, रामदास जाधव यांच्या पथकाने प्राप्त केलेले फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधाराने आरोपी हे सोमाटणे फाटा मावळ pune येथील असल्याची माहिती प्राप्त करून आरोपी सुरेश पाथरकर, अमर उत्तम शिंदे, त्याचप्रमाणे राजनाथा भोते, रोहित रामा खंडागळे, संतोष तय्यप्पा जाधव हे सर्व मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन hadapasar पोलीस स्टेशन येथे आणून त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करता त्यांचा गुन्ह्यात हा सहभाग निष्पन्न झाल्याने तसेच गुन्ह्याचे घटनास्थळी प्राप्त सीसीटीव्ही फुटेजमधील इसम हे हेच असल्याची खात्री झाल्याने तसेच त्यांनी 5 जणांनी आपसात संगनमत करून सदरचा गुन्हा केला असल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपीकडून त्यांनी गुन्हा करताना वापर केलेल्या 2 दुचाकी गुन्ह्यातील फोन तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली 4 धारदार कोयते हे हस्तगत करण्यात आले आहेत. आरोपी विरुद्ध यापूर्वी खुनाचा प्रयत्न, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास हा महेश कवळे, पोलीस उपनिरीक्षक, hadapasar पोलीस स्टेशन, pune शहर हे करीत आहेत आणि सदरची कामगिरी ही संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, hadapasar पोलीस स्टेशन, pune शहर यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली मंगल मोवाचे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा तसेच उमेश गीते, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, त्याचप्रमाणे पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, त्याचप्रमाणे प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोणपे, अजित मदने, अमोल दनके, चंद्रकांत रणजितवाड, त्याचप्रमाणे सचिन गोरखे, अमित साखरे, कुंडलिक केसकर, रामदास जाधव, अमोल जाधव, प्रदीप क्षीरसागर, राजेंद्र करंजकर, वियत्र दाकणे यांच्या पथकाने करून प्रशंसनीय कामगिरी ही केली आहे आणि हडपसरमधील ही मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे.